या हॉटेलचं सगळ्यात विशेष महत्त्वाचं आहे, तिथं दारू पिण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळं तिथं येणारे जे गिरायक आहेत त्या गिरायकांना मनसोक्तपणे या जेवणाचा स्वाद घेण्याची संधी या हॉटेलच्या मालकांनी दिलेली आहे.
संख येथील हॉटेल शाही दरबार फॅमिली रेस्टॉरंटला राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे, मनसूर खतीब यांनी दिली भेट. जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जत पूर्व भागात दौरा होता. संध्याकाळी खास करून जेवणासाठी जत पूर्व भागातील संख येथील नव्याने सुरू असलेले हॉटेल शाही दरबार फॅमिली रेस्टॉरंट येथे जेवणाचे स्वाद घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जत तालुका अध्यक्ष आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय मनसूर खतीब, माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माननीय विवेक कोकरे, माजी पंचायत समिती सदस्य जालेंद्र मामा होनमाने, युवक तालुका अध्यक्ष सचिन होर्तीकर यांनी जेवण करून हॉटेल मालक तथा माजी सोसायटी चेअरमन मैनुद्दीन जमादार यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व यावेळी शिंदे सरकार यांची प्रतिक्रिया पाहूया.
रोल. शाही दरबार व्हेज व नॉनव्हेज जेवण अतिशय उत्कृष्ट प्रकारचं, जसं घरगुती जेवण असतंय अशा पद्धतीचं अतिशय चांगलं जेवण या शाही दरबारमध्ये मिळतं आहे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या या तालुक्याच्या दौऱ्याच्या निमित्तानं आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी आदरणीय मनसूर चाचा खतीब साहेब, जिल्हा युवकचे अध्यक्ष आमचे कोकरे साहेब, जालेंद्र मम्माने साहेब, शंकरराव गायकवाड ही सर्व मंडळी आम्ही तालुक्यात फिरत असताना आज जेवण्यासाठी या हॉटेलमध्ये अचानक आम्ही आलो. पण अतिशय उत्कृष्ट प्रकारचं जेवण की जसं घरगुती जेवण मिळतं आहे अशा पद्धतीचं शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पद्धतीचं जेवण अतिशय उत्कृष्ट जेवण दिलं. आणि या हॉटेलचं सगळ्यात विशेष महत्त्वाचं आहे, तिथं दारू पिण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळं तिथं येणारे जे गिरायक आहेत त्या गिरायकांना मनसोक्तपणे या जेवणाचा स्वाद घेण्याची संधी या हॉटेलच्या मालकांनी दिलेली आहे.